मराठवाडा एकल महिला संघाच्या वतीने रावलगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरा करण्यात आली. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक व मराठवाडा एकल महिला संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी महिलांना मोलाचे मार्गदर्शन करून मराठवाडा एकल महिला संघाची ध्येय व धोरणं याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले.
सरांचं रावळगावमध्ये सरांच्या हाताखाली शिकलो, ते सरांचं सोशल माइंड होतं. म्हणजे आम्ही ज्या टीममध्ये तयार झाला, 18ची बॅच होती सरांची, त्याच्यामधून आमच्याकडे सगळे मुलं सोशल वर्कमध्ये काम करतात.
एका मुलीपासून सुरुवात केली आणि त्या महिला पहिल्या महिला मुख्याध्यापिका पण आणि शिक्षिका पण झाल्या. तर कोणामुळे? तर आपल्या सावित्रीबाईमुळे. हे सगळ्यांना माहीत असायला पाहिजे, तुम्हाला सुद्धा. सावित्रीबाई ज्योतिबा फुले. तर आज आपण शाळेमध्ये ज्या आपल्या मुली घालतो, आज मी घडले, तुम्ही घडले, ह्या मॅडम सुद्धा आपल्याला तिथून आलेल्या आहेत, त्या सुद्धा कोणामुळे? सावित्रीबाईमुळे.
ना, तर समजा असंच आले युनिफॉर्म घालून आणि म्हणले ह्या महिलाला का त्रास देतात, तर ते काय म्हणते, तुझा काय संबंध, तू कसं काय?
हिचं पण आपण विचार केला पाहिजे. आता मॅडमनं खूप छान असं सांगितलं की मी माझ्या सुनाला मुलीप्रमाणे वागवतो आणि खरंच वागवतो. आनंद वाटला. ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस माझ्या बायकोची इच्छा होती शिकायची, पण आमच्या घरच्या सगळ्याच विरोध होता की कशाला शिकवायचं. मग आई अनावधानानं तिचं गंगाखेडला नंबर लागला. लागल्यानंतर म्हणले तिथं कशाला पाठवायचं, काही गरज नाही म्हणले पाठवायची, तिला कुठं पाठीत असेल नाही. पण माझी आई माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभी होती. जे काही माझ्या आईमुळं घडलं ते म्हणजे आपण चांगलं तर जग चांगलं. तिने एकच वाक्य म्हणलं, आपण चांगलं तर म्हणजे काय तू शिक्षण घ्यायला चल, मी शिक्षणाचं पूर्ण केलं. आज एवढं काही वैभव आहे ते फक्त आमच्या आईमुळं आणि वडिलांमुळे. म्हणजे हे बघा, मुलगी नाही ना मग तिलाच मुलगी मानलं तर काय अडचण होत नाही लहान.
दिली ना तुम्ही, मग त्याचं बरोबर ते पिणाऱ्याचं, त्रास देणाऱ्याचं काय व्हायचं ते होतंय. काल परवाच कोणतरी आलती माझ्याकडं, काल का कधी कोणतरी फक्त युनिफॉर्म घालून या म्हणे, सांगा म्हणे यायला. मला वाटतं साक्षीची मम्मीच होती काय की काल का कोणतरी होतं. तर तसं जमत नसतंय म्हणलं. एक तर ते इथं म्हणजे पोलीस स्टेशनला ह्या कार्यरत नाहीत, चार ठाणा अंतर्गत.